ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा मी शहाजीवाघ मार्कडवाडीचा जाय खुद्द मार्कडवाडीत काय झाले एकोणीसशे पाच मतदान पडलं होतं एक हजार तीन मतदान पडलं रामबावला आणि आठशे पंचेचाळीस मतदान पडलं जानकर साहेबाला तर विषय तो मुद्दा जो आहे त्याच्यासाठी माणसं ही मतदान कराशी थांबली होती यांच्या झाला एकोणनव्वद जण गुन्हा दाखल झाले होते आणि ह्यांनी कार्यक्रम आज काय घेतला पक्षाचा कार्यक्रम घेतलाय सदाबाव खोत गोपीचंद पडळकर साहेब सगळं झेंडण बॅनर बाजी हिन काही का भाजपचा पैसा कशा उघाली होती ती तीच कळन आहे हा आता ही काँग्रेसचे नेते मंडळी आले त्यांचं यांचा नाही कुठं काय नाही पवार साहेब आल तर त्यांनी कुठं तुतारीचं चिन्ह नाही आणि बॅनरबाजी नाही काय नाही आली अशी हाय अशी आली ह्याने काय नाही तीच केलं या आणि बाया सांगते तेव्हा आम्हाला पाचशे पाचशे दिलात म्हणले आम्ही खुरपाय जाण्यापेक्षा आलो म्हणले साहेब याला विचारलं मावशी तुम्ही पुरुंदावड्या जा इकडं काय आम्ही म्हणले खुरपाय दोनशे आहे नि तर पाचशे आहे तो <laughs> आणि दो, दोन दोन तासात म्हणले टमटम म्हणून माघार घेऊन सोडत घरी <laughs> आणि कसं आहे माहिती का खोत साहेब काय खोत साहेब काय निवडून येत नाही त्यांना आमदार होऊ शकत नाही ती त्यांना आपलं बोललं की वर्ग येते ते त्याच्यामुळे ती बोलते तेच आणि पडळकर साहेबांना समाजाने मोठं केलं आता काय त्यांना मंत्रीपद मिळालं समाजाचं काय घेऊन नाही त्यांना त्यांना फक्त काय पाहिजे दिवा पाहिजे आणि दिव्यासाठी ती जी देवाबाब बोलल ती पडळकर साहेब बोलणार आहेत हा आमचं म्हणणं काय आहे आमचं गावकऱ्याचं काय म्हणणं माहिती का गावकऱ्यांची गावकऱ्यांची एवढीच विनंती आमची कि आमच्यावर जे अन्याय झालाय आमच्यावर जे अन्याय झालाय एकोणनव्वद जणांची गुन्हा दाखल झाला ते जे आम्ही मतदान केलं ती मतदान आमचं गेलंय कुठं एवढं मतदान आम्ही रामबावला केलंच नाही ते मतदान कुठं गेलंय हे आम्हाला तपसायचं होतं आणि ह्या ह्या मुद्दा सोडून ही दुसरेच बोलते या बोल बरं मला काय बोलता येत नाही आज गोपीचंद पडोळकर साहेबांनी कारवाडीला लाखो जनगर गोळा केली आणि त्या जनगरांचा भंडारा उचलून घेतला हा भाजपला मतदान करणार नाही आणि पंधरा दिवसात गुपीजन भाऊ तिकडे गेलो माझ्यामध्ये